यशपाल तरुण आहेत, उमेद आहे आणि ह्या उमेदीच्याच वर्षामध्ये कार्य करण्याची वेळ असते हे लक्षात घ्या. अशोकराव आता जून झाले, जून झालं की आपण काय करतो? काय करतो? मग आता तेच करायचं. मी अधिक काही बोलत नाही. भोकरच्या सभेचा असणारा वेळ त्या ठिकाणी झालेला आहे. पुढच्या अजूनही सभा आहेत. अण्णाराव पाटलांनी आपल्याला असणारं समजावून सांगितलं या ठिकाणी की काय काय घडलं, काय काय नाही घडलं. एवढंच फक्त असणारं जाता जाता सांगतो की दोन बोके या देशाच्या सत्तेवरती बसलेले आहेत. दोन बोके या देशाच्या सत्तेवरती बसलेले आहेत आणि या दोन बोक्यांचं नाव, एकाचं नाव अमित शाह आणि दुसऱ्याचं नाव हे असे बोके आहेत, हे असे बोके आहेत की सगळ्याचाच शिकार करत नाही, तर जे कमजोर आहे त्याचाच शिकार करतो. आता इथे कमजोर कोण आहे? ज्याच्याकडे काळा पैसा आहे तो कमजोर आहे, का का त्यांनी टॅक्स भरलेला नसतो. आणि म्हणून या दोघांनी नोटबंदीचा निर्णय घेतला. आपल्याला तर झालाच त्रास, पण त्याच्याच बरोबर ज्यांच्याकडे काळा पैसा होता, ब्लॅक मनी होता, त्यांना सांगितलं बँकेमध्ये येऊन जर बदललात तर 7 वर्षाची शिक्षा खात. हा हुशार बोका आहे, चोऱ्या कशा करायच्या ह्या त्याला माहित आहे. तेव्हा आता 7 वर्षाची शिक्षा दिल्यानंतर कोण जाणार आहे बँकेमध्ये? बँकेमध्ये गेला पैसे घेऊन, हा बैल मुझे मार, हा बैल मुझे मार. म्हणजे मीच सांगतो हे मग काळे पैसे आहेत, हे घे आणि मला जेलमध्ये टाक, असं कोण करणार आहे का?
नाही.
मग त्याला माहित होतं की हे काळे पैसे कधीतरी पांढरे करावे लागतील, हे आपल्याकडे येतील. आणि ह्यांनी काय केलं की आम्ही बदलून देतो ना, आम्ही बदलून देतो ना. 60-40चा रेशो, 60 तुमचे 40 आमचे. या बोक्याने 40% खाल्लेत हे आपण असं लक्षात घ्या. आणि म्हणून असे हे जे बोके आहेत यांना सत्तेवरनं दूर करणं हे महत्वाचं आहे. सुभाष भेंगे यांची निशाणी, यशपाल भिंगे यांची निशाणी तेव्हा कपबशी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.